आता नवरा कुशाल गेलाय वरच्या शेतात आणि तिकडंच राहणार म्हणून हिडीव टाकते ते. जरा तर काय वाटू द्या तुम्हाला, इतकं भ्यायचं असतं काय? हा, ती बी एका बाईला ती भ्या घालून असंच तिला वाटतं मला भ्यावावा. माय मी जर नाही म्हणली ना कुठलं काम होऊ नये, उलट तिच्या ईर्ष्यव करून दाखवायचं असतं कुठलं बी काम. आधी तुम्ही या वाजता करायचं करायचं म्हणता आणि पुन्हा हिला वेतावी. अव तिला भेल्यानं ती अशीच भ्या घालणार आहे, त्यामुळं तिच्या नाकाव टिचून घर बांधायचंय. हा, आणि मी काय तिकडे राहायला येत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी हाय कशी बांधू देत नाही बघायचंय. दोन रोज राहू द्या जरा, आबाळ ही येतं या पाडायचं घर ही पसारा कुठं बाहेर काढायचा कुठेही करायचं, जरा इकडं पडला तिकडं पडला अवकाळी म्हणून बातम्याला येतंय. जरा दोन रोज राहू द्या, पुन्हा जरा करायचं, जरा कडक ऊन हे पडू द्या करायचं. मिस्त्रीला बी चार रुपये द्यायला लागतात आपल्यापाशी, आणि त्या बिचारीला काय भ्यायची गरज नाही. तुम्हाला सांगते एक मेन गोष्ट म्हणजे तिला तीच पाहिजे. ती का आधीच म्हणते ना, तुम्हाला वाटतंय बाथरूम केलं हे केलं, अजून तुम्हाला वाटत असेल ही बी करून देईल, करून देईल ना मग तू देऊ नाही तर ना देऊ म्हणा, आम्ही करणारच आहे तुझ्या नाकाव टिचून. किती वेळ झाला, नऊ वाजून गेल्या तरी तुमचा पत्या नाही या, बसलाय कुशाल रानात भिवून. काय बा भागोबाई आणि भ्यायचंय तिला, गड्यासारखं गडी उलट आपलं आपलं उंच मानानं जगायचं, करायचं, खायचं. तिला भेलं का नाही तिला तसंच वाटतंय भेवावा मला, आणि तशी भ्या घालायलाच ती मोकळी आहे. मग ए इकडे येऊन चुलीपाशी पळतय, तिला तसंच वाटतं या. आणि तुम्ही त्यात तसलं उपार्ट. अहो तुम्ही स्वतःहून पहिल्यांदा येवाजलंय का नाही घर बांधायचं हे करायचं, मग ती बांधूनच दाखवायचं असतं व. असं भिवून हिथंच राहतो तिथंच राहतो म्हणून असले आरसाटा हेरते ती. कशी काय भिली, कशी काय घाबरली म्हणून तिला चांगलीच फुसगा होणार आहे. घरात दार लावून कूलर लावून कुशाल पसारती या, आणि तिला काय वाटतंय ह्यांना बाहेर ठेवलं का आपोआप आपल्याला हे करते ती, यांना बांधू बी द्यायचं नाही आणि घरात बी घ्यायचं नाही, असं तिनं ठरवलं तिच्या मनासंग. बराबर आपल्याला आयफोन घेते ती, अमुक करते ती, तमुक करते ती, पण तुझ्या प्रत्येक मागण्या पूर्ण करायला तिला वाटत असेल बुट बुट केलं मला बूट मिळालं, एक फेकून दिला का दुसरा मिळाला, दुसरा फेकून दिला का मी गेली म्हणून मला पुन्हा न्यायला आली. तिला वाटत असेल तिच्या मागं लय लागते ती. पुन्हा कानातलं कानातलं केल्यावर कानातलं चार का आठ का महिन्यानं का महिन्यानं पण मिळलं असं. आता आयफोन, आता मी पंधरा दिवस झाला आयफोन आयफोन करते, आता तर मिळेल मला. ती चांगलं ती म्हणजे प्लॅनिंग ना ती समजा मोरचं काय बोलायचं का ना ते प्लॅनिंग ना सगळं जी बोलायचं ती बोलती आपल्याला. म्हणजे प्रत्येक काय ना काय मागणी तिची मांडती. मधी सोनं सोनं केलं, सोनं काय मिळायचं दिसेना, मग आयफोन, हिला आयफोन पाहिजे झाला. मग नंतरनं आता आयफोन मिळाला का आता तिसरंच काहीतरी कुष्टा घालेल.
पुन्हा म्हणेल माझं कानातलं मोडलंय, पुन्हा काढून ठेवील चार रोज अजून कानातलं नवं करा म्हणेल. अजून तर काढलं नाही का म्हणली वर माझं कानातलं मोडलं आणि कानातलं मोडलं आणि मोडलं हिनं काढलं कसं नाही कानातलं. हा मुद्दाम हातानं कुंडकं काढून ठेवलाय त्याचा, नुसता एवढाच वरचा शेंडा मोडला एवढाच. हे कोण असतो का नाही हे एवढा मोडला या कुंडका काढून ठेवलाय तिनं. आम्हाला कळत नाही विहिजी खिळी. माणसा माणसं जी गप बसतेली का नाही त्याचा चांगला आरसाटा ही हेरणार आहे. त्यामुळे हिला गप्पी बसायचं नाही, हिला भ्यायचं बी नाही तिला. हा ती म्हणता बोलच्या बोलायला तिला काय इथं काय आपल्या घरचं काय इथं बसली नाही ती माणसं. बोलच्या बोलायला तिला म्हणलं का नाही आज करतो की लगे आजच केलं पाहिजे असं बी तुम्ही वाटून घेऊ नका मनाला. आजचं उद्या होईन, मिस्त्रीची मोरची कामं धरलेली असते ती ती हुस्तर करूस तर यायला येळ लागतो. आणि हे काढायचे दगड दगड उचकून काढायचे ती या फाउंडेशन पुरतं ठेवून त्यात भरायचं या. मग ही दगड दगड व्यवस्थित काढली पाहिजे ती. पुन्हा मोहर इकडं जरा वाढवायचं करायचं काय पुन्हा एकदा मोहरच्या मोहर भविष्यात त्याला होईल काहीतरी. आपल्याला दगड चांगली आहे ती बांधकामाची पहिली जुनी. मग हे मुजवून आत काय करायचं म्हणून हे करायचंय. आणि मातीच्या भिंती आहे त्या जागा मुलकाची आटली या अशा दोन एका हाताच्या एवढी रुंदीला भिंत या. मग त्यात इटेचं दर वर घेतला म्हणजे जागा आतली वावर आहे गावती या. एक एवढा आपुट हॉलच काढायचा, मग मोठाच्या मोठा पसारा बाद झाला आपल्याला. आपण तर कशाला लईच्या झंझटाच्या मागं लागायचंय, सतरा भीती घालायच्या आणि हे भीती घालाय म्हणलं का इटा झाला जास्त आल्या इटा. त्यामुळं आपण बी हाय असंच करायचं आणि जरा वेळ लागेल पण आपण बी करायचं, तिला भ्यायचं नाही. वेळ लागणारच की. आज तर आबाळ आलंय म्हणून राहिलं आता पाडा येईल पुन्हा म्हणलं. आणि ती जाऊन बिचारं बसलं वर बघून येतो फेरफटका मारून ती तत्न हिडीव टाकलाय आता हिथंच राहू वाटतंय जाऊच वाटणार. अव भ्यायचं नाही, भ्या घालायचं आपण. आपण भेलं ना ती आपल्याला भ्या घालाय बसते ती, असं असतंय. भाऊजीने मगा फोन केला ये तात्या काय तिकडे का करायचं आहे काय जेवायचं करायचं म्हणून मगाशी फोन केलाय आठ वाजता. स्वयंपाक ही करून ठेवला या येईन आता अजून म्हणून बसली वाट बघत. फोन केला माझा तर फोनच उचलला. आता भाऊजीने केला, भाऊजीला म्हणलं आलो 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 आलो, नको यायलाच नको, मी राहतो राहतो आधी केलं. त्यांनी लय प्रेस केले आलो आलो म्हणलं, अजून यायचा पत्या नाही त्यांचा. काय येत्यात आहे का काय माणसाला ही टेन्शनच येतंय का नाही. हा उगाचच येड्यासारखं किती वा हे करावं. भाऊजीनं किती समजून सांगितलं तात्या मी हाय का टेन्शन घेतोय, आपले आपण बांधूया, तिला भ्यायचं नाही. अहो हायत भाऊजी म्हणतात मी हाय. आता मी म्हणते तुम्हाला काय ती काय करते फक्त बघायचं आपण आडवी कशी येते. सकाळी मी जरा इकडं होती मागं कपड्याचं ही धोत ही होती, मग म्हणलं मरू तिकडे हिच्या कुठं कुठं नादी लागत बसावा म्हणून मी गप बसली. मग ती कुठं लपून बसली सारा हिचा आरडावरडा ऐकायतोय. तोंडाला लागलं का नाही हिच्या हिचा तोंडाचा पटा जी एवढा चालू होतोय ती बंदच करत नाही. माझी मी झाडाखाली बसली दुपारी तर हिला झाडाखाली बी बसलेली बघू ना. हिला तिच्या कट्यावर जाऊन, तिच्या तर कुठला का आमचाच कटा आहे म्हणा, पण कट्यावर बी जाऊन बसलेली तिला बघू ना. म्हणजे माणसानं कुठं काय मसनात जाऊन बसायचं का हिच्यामुळं आता? हा म्हणजे हिला चांगलं मग बरं वाटेल. तिघच्या तिघं आम्ही घरात एवढी मसनात गेलो कोणा हिला भारी वाटणार आहे. तिला आम्हीच नकोसं झालोय ना. भाऊजीचं काय माहिती, पर आता ती आमच्या बाजूनी बोलतात. ती म्हणते ना भाऊजनं शिकवलं, नवऱ्याला माझ्या म्हणती बायकूनं शिकवलं. हा अगं तू शिकवाय भाऊजीला बघती या. शेवटी बायको ती बायको असती. अगं बायकोनं बी बायकोच्या परीनं राहायचं, बायकोनं बी बायकोच्या परीनं राहायचं. दार लावून असं घरात घुसून बसायचं, नवरा जेवलाय का नाही त्याचा विचार करायचा. तुम्हाला सांगते किती बी बायको भांडणं होऊ द्या, पहिल्या काळातल्या बायका ना आताच्या बी काळातल्या बायका किती बी भांडणं होऊ द्या, पर स्वयंपाक करून जेवा भांडणं झाली का त्यातल्या तर इसारते त्या, जेवायच्या टायमाला लगे नवऱ्याला जेवा म्हणते त्या, जेवायला पोट भरून घालते त्या. हा आणि ही माझा नवरा आहे आणि मी नवऱ्याच्या इष्टीतले खाणार म्हणते बी, मला तंडतीन मला वाद घालती या. का माझ्या नवऱ्याच्या इष्टीतलं आहे, मी राहणार मी खाणार का ग? आणून टणाकलीच बी. आता तीन चार हप्ते झालं ही ना दुधाचं मस्टर हिच्याकडं पैसे घेतले तर या. आता मधीचं बी ह्यांनी गेली आयफोन आणाय म्हणून तिकडं, तेव्हा बी म मधीचे पैसे हिनं जाऊन डिरीत आणले तर हिथं आल्यावरचं बी एका आठवड्याचं. आणि आता जाते तर दूध घालाय भाऊजी, पण आता बी बघ बराबर तिला माहिती आहे ना दहा दिवसानं पगार होतो, बराबर जाऊन त्या डेअरीवाल्याला मागती. सांगितलं डेअरीवाल्याला मस्त, पण डेअरीवाला तर काय करणार, तर बी जाऊन आम्हाला कशी बोलती तशीच बोलत असेल. कोण बघाय गेलं हिच्या मागं? तुम्हाला सांगती बघा, पगार दुधाचा मला द्यायचा नाही तर दूध मिळणार नाही, अशी काय तर बडाडत असेल म्हणून ती बी देते दुधाचा पगार. हा मग ती पिंडीची पुती ह्यावून त्याहून पिंडीची पुती कवा आणली ती, तिकडून आली आले पिंडीची पुती आणलेली ती, त्याच्यावर आणली नाही ती. किती खाणार आहे ती मसरं खाऊन खाऊन. पाठीभर सरकी पेंड भिजाय घातली का सगळ्यासनी चार मसरासनी वाटायची आणि वाटी वाटी गुळी पेंड टाकायची आणि वाटी वाटी भरडा टाकायचा. आणि म्हणती पिंडीला गेलं ह्याला गेलं त्याला गेलं, आमची मापं काढती आमची, आम्हाला करून खाया घालून टसाकलेली ना. आणि म्हणती म्या घराला गड्यागत माल केला, आम्ही का झोपा काढल्या का? हा झोपा काढल्या. ती बारकी पुरगी माझ्या पोटात होती नुकतीच दोन तीन महिन्याची, अन्न पाणी खात नव्हती, पण मी गौंड्याच्या हाताखाली इटा ही देत होती पळू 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 पळू. समजा पळायचं काम मला आत्या म्हणायच्या तू पळू पळू देती ग पण मादी ग म्हणायच्या. मी पळू पळू साडेपाच वाजल्यापासून हाताला हात नसायचा, ही नुसता माल कालवायची तर भरून द्यायची. आणि सारं फिरतीचं काम समजा पायाचं नांगार होस तर म्या केलं. हा नवरा तर गौंड्याच्या हाताखाली द्या, एक गौंडी लावून तवा केलं.
बाथरूमचं बी तसंच, त्या वरच्या शेडचं बी तसंच काम केलं आम्ही. कशा पाय केलं? परपंचासाठी करतोय आम्ही. हिला काय नाही, हिला फक्त स्वार्थ पाहिजे. हिला मिळलं का नाही हिच्या गारीला पोट भरून खायला आणले नेसाय पाहिजे फक्त, दुसरं काय नको हिला.